नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आयोगाने जे आपल्याला दिलेलं शुद्धीपत्रक आहे तर त्याच्याबाबत काही विद्यार्थ्यांच्या शंका आहेत, त्यासाठी फक्त आपण दोन मिनिटं बोलणार आहोत की आपल्याला शासनाने जे परिपत्रक दिलेलं होतं आणि त्या परिपत्रकानुसार एक वर्ष जे आहे वयामध्ये ती शिथिलता द्यायची आहे की ज्यांचं समजा अडतीस वय त्यांचं गेल्या वर्षी होत होतं किंवा म्हणजे त्यांना अडतीस हे त्यांचं ओपन कॅटेगरीमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांचं वय होतं आणि त्या वर्षामध्ये जाहिरात प्रसिद्ध न झाल्यामुळे त्यांना एज बार झालाय किंवा त्यांचं वय ओलांडलेलं आहे आणि त्यांना आत्ता या परीक्षेला फॉर्म भरता आला नाही. असे जे विद्यार्थी आहेत फक्त आणि फक्त अशाच विद्यार्थ्यांना वयामध्ये शिथिलता जी आहे ही वयामध्ये एक वर्षाची शिथिलता देण्यात आलेली आहे. मागच्या आपण याच्यामध्ये सांगितलेलं होतं तर ते दोन हजार तेवीस पासून दोन वर्ष असं होतं आणि चोवीस ते पंचवीस असं एक वर्ष अशा पद्धतीने आहे ते. ठीक आहे. सो इथं तुम्हाला पॉईंट नंबर दोन मध्ये सांगितलेलं आहे की प्रस्तुत शासन निर्णयाच्या अनुषंगाने आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या खालील संवर्गाच्या जाहिरातीस अनुसरून विहित कमाल वयोमर्यादेमध्ये एका वर्षाची शिथिलता देण्यात येत असून पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता हे सेम टू सेम अशाच पद्धतीचं परिपत्रक जे आहे आयोगाने ज्यावेळेस कृषीच्या सेवा सॉरी कृषी सेवेच्या जागा ज्या आहेत त्या राज्यसेवेमध्ये ऍड केलेल्या होत्या त्यावेळेस सुद्धा असाच त्याच्यामध्ये क्लॉज होता की जे पात्र विद्यार्थी आहेत फक्त त्या पात्र विद्यार्थ्यांनाच फॉर्म भरण्याची लिंक जी आहे ही ओपन केलेली होती. तशाच पद्धतीने ज्या मुलांचं एज बार झालेलं होतं अशाच विद्यार्थ्यांना ज्यांना मागच्या वर्षी फॉर्म भरता आले नव्हते कारण त्या वयोमर्यादेमध्ये ते बसत नव्हते, फक्त आणि फक्त त्याच विद्यार्थ्यांना फॉर्म जे आहेत हे फॉर्म भरण्याची संधी आयोगाने उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासोबतच ही फक्त एका वर्षासाठी लागू असलेली बाब आहे. ह्या परिपत्रकाचा फायदा तुम्हाला याच दोन परीक्षांसाठी फक्त घ्यायचा आहे, याच एका वर्षासाठी तुम्हाला फक्त घेता येणार आहे. सो इथं तुम्हाला आयोगाने दिलेलं आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आयोगाकडून जी करण्यात आलेली आहे, जे आपण नेहमी बघतो की आयोग नेहमी परीक्षा पुढे ढकलल्यानंतर यथावकाश या परीक्षांच्या तारखा जाहीर होतील अशा पद्धतीचं आपल्याला एक वाक्य असतं, तर अशा पद्धतीचं वाक्य आयोगाने याच्यात वापरलेलं नाही आणि आपल्याला विद्यार्थ्यांना संभ्रमात न टाकता विद्यार्थ्यांना अभ्यास आणि परीक्षेची तयारी खूप चांगल्या पद्धतीने करता यावी, त्यांच्यासमोर कुठलाही काय म्हणतो आपण की त्यांना कुठलंही कन्फ्युजन नसावं आणि कुठल्या कशा पद्धतीने त्यांचं प्लॅनिंग करावं यासाठी म्हणून आयोगाने दोन्ही परीक्षांच्या तारखा एकतर गट ब दोन फेब्रुवारी आणि गट क ची परीक्षा फार लांब गेलेली आहे चार मे दोन हजार पंचवीस, कारण मध्ये असलेल्या फेब्रुवारीपासून मे पर्यंत ज्या काही बारावी बोर्डाच्या परीक्षा असतात, दहावी बोर्डाच्या परीक्षा असतात आणि ज्या वेगवेगळ्या केंद्राच्या परीक्षा असतात, आर आर बी आणि एस बी आयच्या परीक्षा, तर या सगळ्या परीक्षांमुळे जे मधले सगळे महिने आहेत त्या सगळ्या मधल्या महिन्यांमध्ये त्या परीक्षा असल्यामुळे गट क ची परीक्षा आयोगाला इतक्या लांब करावी लागलेली आहे. सो जसं मी आता आयोगाने आपल्याला हे दिलेलं आहे त्याप्रमाणे फक्त जे विद्यार्थी पात्र आहेत फक्त त्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. आणि जे विद्यार्थी विनाकारण आता खटाटोप करत आहेत की आम्हाला यामुळे आमचा फॉर्म राहिला, आमचा फॉर्म त्यामुळे राहिला, आम्हाला भरता आला नाही, आम्ही काय करावं, आम्ही काय करावं, तर ह्या सगळ्यासाठी आयोगाने आपल्याला ॲडव्हर्टाईज आल्याच्या नंतर खूप सारा कालावधी दिलेला असतो. त्यावेळेस मात्र तुम्ही काहीही करत नाही आणि मग एकदा परीक्षेची डेट जवळ आली, दोन दिवस चार दिवस असे जेव्हा जवळ येतात तेव्हा तुम्हाला सगळं सुचायला लागतं. आता जेव्हा लिंक ओपन केलेली आहे आता तेव्हा तुमचा खटाटोप चाललेला आहे की आम्ही आम्हाला फॉर्म भरता आला नाही, आम्हाला फॉर्म भरायचा राहून गेला, आम्हाला फॉर्म भरता येईल का, तर अजिबात नाही भरता येणार. ओके, सो इतकंच आपल्याला सांगायचं होतं. आणि पुढचे चाळीस दिवस आपल्याला मिळालेले आहेत परीक्षेच्या अभ्यासासाठी. गट ब असेल, गट क ला फार वेळ राहिलेला आहे. जे विद्यार्थी फक्त गट क चा अभ्यास करतात, ज्यांना फक्त गट क ची परीक्षा उत्तीर्ण करायची आहे, त्यांनी आतापासून फक्त आणि फक्त डायरेक्ट मुख्यचा अभ्यास करायचा आहे. आणि गट ब च्या ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास त्यांना असं वाटतं की पूर्ण झालेला आहे, माझी सगळी रिव्हिजन झालेली आहे, त्यांनी आतापासून चाळीस दिवस राहिलेले आहेत, वीस दिवसांपर्यंत मुख्यचे जेवढे काही पी वाय क्यू आहेत, मुख्यचे जेवढे काही प्रश्न आहेत, हे सगळे आत्ताच तुम्ही करून ठेवायचे आहेत. यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल मराठी इंग्लिश तुमचं आधी झालेलं असेल, तुमच्या सरळ सेवा भरती असतील, तर या येणाऱ्या वीस दिवस तुम्ही मराठी असेल, इंग्रजी असेल आणि बाकी सगळ्या जी एसचे पी वाय क्यू अशा पद्धतीने तुम्ही प्लॅनिंग करू शकता. आणि मग उरलेले पुढचे वीस दिवस फक्त तुमची जी फास्ट रिव्हिजन असेल, जी फायनल रिव्हिजन असेल ती पुढच्या वीस दिवसांमध्ये करायची आहे. अशा पद्धतीने या चाळीस दिवसांचं व्यवस्थित तुम्हाला प्लॅनिंग करायचं आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे.